काय त्या बैठका सुरू आहेत आणि ते प्रचंड गर्दी नांदेडमध्ये झाली आणि बैठक संपून मी थोडा पुढे येतो तर पोराला खाली बसा बसा असं म्हणत होतो, मी बोललोच होतो ना, ते बोलता बोलताच एकाएकीच खाली बसा खाली बसा म्हणलं. पुढं आल्याच्या नंतर तर ते घाम आला अंगाला आणि थोडंसं फिरल्यासारखं झालं. काय आता ते उपोषण सातत्यानं लय झालेले, त्याच्यामुळं शेवटी शरीर आहे, काय असतं आता, नाटक नाही करताय शरीराचं. शेवटी ते आता खूपच शरीर म्हणजे ते झिजल्यासारखं झालं आहे. उपाशी तापाशी राहण्यात आलं, उपोषणं खूप झाले, त्यामुळे ते अशक्तपणा शरीरात लई आहे, इतका अशक्तपणा आहे की समाजाला वाईट वाटतं, माझा समाजाला खूप मला काही दुखायला लागलं काय झालं, त्यामुळं मी जास्त सांगत नाही. पण इतक्या त्या उपोषणाच्या वेदना आहेत मला, पण मी हटत नाही. हे सगळं दुःख मी गिळून घेतो. मी माझं दुःख त्रास समाजाला दाखवत नाही, तर मला समाज समाजाचे पोरं बाळं लेकरं बाळं मोठे करायचे, त्यामुळं मी शेवटच्या श्वासापर्यंत या समाजासाठी लढणार आहे आणि त्यांचे लेकरं बाळं मोठे करणार आहे. मी मरणाला भिणार नाही आहे. किती वेदना असल्या, किती उपोषणामुळं मला अशक्तपणा असला, चकरा येत असल्या किंवा काही असलं, तर एकोणतीसची लढाई मी मराठ्यांना ही जिंकून देणार, ही शेवटची लढाई, आणि मराठ्यांना मी आरक्षण देऊन जिंकून शंभर टक्के देणार.
आता डॉक्टर डॉक्टर साहेबांनी आता तुम्हाला सल्ला दिला की थोडा आराम करण्याची गरज आहे.
पाटील, गेल्या वर्षी सप्टेंबर हो
हो, त्यांनी सलाईन लावायचा प्रयत्न केला पण सलाईनच लागली नाही. त्यात मग ते काढले, ते सुई काढली, घाल काढ घाल करून तिथं रक्त निघायला लागलं. त्यांनी मग त्यात वरून चिकटपट्टी चिटकवली, सलाईन घ्यायची होती पण ते सलाईनच लागत नाही, कारण शरीरात ना सुया टोचून सुया टोचून इतकं त्या शिराचं जर्जर झालेल्या आहेत, त्यामुळे सलाईनं बी कुठं लागत नाही, शिरं लवकर सापडत नाही, त्यामुळे डॉक्टर परेशान होत आहेत. त्यांची काय बिचाऱ्यांची चूक आहे आता. त्यामुळे मीच म्हणलं ते काढून घ्या तुम्ही, मी थोडं जेवण ते करतो, होईल फ्रेश. फ्रेश झालो की लोक मायबाप समाज बाहेर उभा होता. मी ते तसला राजकारण्यासारखा नाही, त्यामुळे मी मला थोडंसं जेवण केलं तर लगेच बाहेर येऊन बसलो लोकांमध्ये. मी माझ्या लोकात माझा लय जीव आहे, मी त्यांना सोडून जगू शकत नाही, तेही मला सोडून जगू शकत नाहीत. त्यामुळं समाज लय वेळचा बाहेर बसलेला होता, आलो आणि बाहेर बसलो, फक्त उभा राहता येत नाही एवढंच यात.
पाटील, यापूर्वी यापूर्वी सुद्धा लाखोचे मोर्चे निघालेत.
आणि आता तर मुंबईला धडक मुंबईला धडक द्यायची आहे.
आता तर खरं तर तुमच्या अंतरवाली सराटीत झालेल्या उपोषणाला लाठीचार्ज दोन वर्ष होतील. दोन वर्षापासून सातत्यानं हा लढा सुरू आहे. सरकारला मागण्या माहीत नाहीत का?
काय सरकारला सगळं माहिती आहे, जाणून बुजून मराठा समाजाला द्यायचं नाही आहे त्यांना. मराठा समाजाचं किती वाटोळं होईल आणि मराठा समाज कसं संपल याचा विडा Devendra Fadnavis आंनी उचललेला आहे. त्यामुळं पण मी बी खमके आहे, मी काय एवढा कच्चा किंवा कच्च्या तालमीतला नाही आहे, मी बी पक्का आहे. त्यामुळं मी आणि माझा समाज आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाणार आहेत. बघू सरकार किती दम आहे त्याच्यात तेही बघायचं. मी मात्र शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहे, पण मराठ्यांना मात्र आरक्षण ओबीसीतून मिळवून देणार आहे आणि एकोणतीस ऑगस्टलाच मिळवून देणार आहे. त्यामुळे मराठा मायबापाला माझं आव्हान आहे, मी इतकं माझं दुखत असताना, इतकं मी आजारी आहे, इतकं वेदना असताना मी जर रात्रंदिवस करतोय तर तुम्ही धडधाकट आहेत. तुमच्या लेकराबाळासाठी मी इतकं झटतोय, तुम्हीसुद्धा तुमच्या लेकराबाळासाठी समाजासाठी झट ताकदीनं झटा आणि सगळेजण मुंबईला या, एवढीच विनंती करतो. कारण मी जर हटत नाही आहे तुमचे लेकरं पोरं बाळं मोठं करण्यासाठी तर तुम्ही का हटायचे? त्याच्यामुळं ना पेटून उठा. आपल्याला जाणून बुजून टार्गेट केलं गेलं, आपल्याला आरक्षण द्यायचं नाही. त्यांना वाटतं आपले पोरं पोरी मोठे नाही झाले पाहिजे आणि माझं स्वप्न आहे त्यांना मोठं करायचं. म्हणून एकोणतीस ऑगस्टला राज्यातला या महाराष्ट्रातला एकही घरातला माणूस घरी राहता कामा नये ही विनंती, शेवटची लढाई आहे. नांदेड जिल्ह्यातला सुद्धा एकाही मराठ्यांनी जातवान असेल मराठ्यांनी घरी थांबू नये ही विनंती, कारण आपल्याला लढाई जिंकून देऊन चंद्रसूर्य आहे तोपर्यंत लेकराला उडणार नाही एवढं आरक्षण द्यायचं.
काही भाजपाच्या आमदारांनी फोन करून पाठिंबा दिला का तुम्हाला आंदोलनाला?
नाही, मी ते सांगू शकणार नाही आहे, कारण त्यांच्यासुद्धा खतखते आता. कारण ज्या Devendra Fadnavis आंना या मराठ्यांनी सत्तेवर बसवलं, मराठ्याशिवाय सत्ता येऊ शकत नाही राज्यात, कोणाची कोणाचीच नाही येऊ शकत. आणि आमदारा खासदारांनी, मराठ्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मदत केली आणि सत्तेवर बसवलं. आज तोच माणूस म्हणतोय की मी ओबीसीसाठी लढणार, मराठ्यासाठी लढणार नाही. आणि मुंबईत जर मराठे आले तर पोलीस बघून घेते. त्या दिवसापासून मराठ्यात अशी संतापाची लाट उसळलेली. मराठे म्हणतात बघूच आता कोण आम्हाला अडवतं ते. तीच परिस्थिती भाजपमधल्या मराठ्यातसुद्धा आहे. त्यांनाही वाटतं की आम्ही तुम्हाला सत्तेवर बसवलं फडणवीसांना आणि आमच्या मराठ्यांच्या लेकराबाळासाठी असं Devendra Fadnavis जरी आपले नेते असले तरी कसं काय बोलू शकते, म्हणून त्यांच्यासुद्धा खूप खतखते. ते जरी आता काहीचे कामं येतं ते गुंतवून ठेवील बिलं म्हणून जरी पुढे येत नसले तरी मुंबईत सगळे मराठी येणार आहेत, कारण त्यांनाही त्यांचे लेकराबाळ नाव ठेवणार आहेत ना उद्या की बाबा आपली सत्ता असून सुद्धा आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही, आमचं वाटोळं झालं. त्यामुळं भाजपमधले मराठी त्यांच्या लेकराबाळाला काय उत्तर देणार?